संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. संगमनेर शहरातील मदिनानगर या ठिकाणी कत्तलीच्या उद्देशानं बांधून ठेवलेल्या चौदा जनावरांना उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी जीवदान दिलंय. मदिनानगर येथील राजिक मुनीर शहा यांच्या बंद घराच्या पाठीमागील बाजूला ही जनावरं विना अन्नचारा बांधून ठेवली होती, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पथकाला छापा टाकण्याचे आदेश दिले. तर या पथकानं छापा टाकला असता तिथं सात गायी आणि सात वासरं कत्तल करण्याच्या उद्देशानं बांधून ठेवली होती. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता ही सर्व जनावरं राजिक मुनीर शहा याचीच असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करत ही सर्व जनावरं पांजरापोळ जीवदया संस्थेत दाखल केली आहेत. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी राजिक शाह याच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तर या कारवाईत चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.